अ, उद्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची जयंती आहे. मोनिकाताई राजळे माझ्यासोबत आहेत. ताई, उद्या गडावरती जाणार आहे.
नाही, आमच्या सर्वांचे दैवत असलेले लोकनेते मुंडे साहेबांची उद्या जयंती आहे. दरवर्षी जाण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. जयंती आणि पुण्यतिथीने दसरा मेळावा. ह्या वर्षी आता अधिवेशन आहे आणि एक आठवड्याचंच आहे, त्यामुळे आणि ताईंनी साहेबांनी पण आवाहन केलं आहे की आपापल्या भागामध्ये राहून साहेबांना अभिप्रेत असलेलं समाजकार्य म्हणा किंवा तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये साहेबांना आदरांजली व्हावं. ते ह्या वर्षी आम्ही त्याप्रमाणे आमच्या आमच्या मतदारसंघात समाजोपयोगी कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे.
ताई, काय आज त्यांच्या आठवणींना उजाळा द्याल तुम्ही? उद्या जयंती.
आणि खरं तर माझे वडील स्वर्गीय अशोक पाटील डोणगावकर, विलासराव देशमुख साहेब आणि मुंडे साहेब हे मराठवाड्यातील तिथे तिन्ही नेत्यांचे अतिशय चांगले मित्रत्वाचे कौटुंबिक संबंध होते. त्यामुळे लहानपणाच्या आठवणी मुंडे परिवाराबाबत.